नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी चविष्ट अशी पाण्याचा थोडाही वापर न करता चिकन ग्रेव्ही बनवूया. आज आपण अगदी झटपट आणि चविष्ट अशी चिकन ग्रेव्ही बनवूया. तर चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि चिकन स्वच्छ 2 ते 3 पाण्यानं धुवून घ्यायचं आणि ग्रेव्ही बनवायला शक्यतो असे मोठे मोठेच पीस करायचे. तर सुरुवातीला याच्यात आपण मीठ, धनेपूड आणि हळद घालूया. तर चिकनच्या प्रमाणावर मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा नाश्त्याचा धनेपूड आणि अर्धा चमचा हळद. तर आता हे सगळं याच्यात मिक्स करायचं आणि मिक्स करून आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायचं, 8 ते 10 मिनिट मसाला आपला याचा ग्रेव्हीचा तयार होईपर्यंत फक्त ठेवायचं. आणि चिकनला हळद मीठ चांगलं लागलेलं आहे. आता आपण याला 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवूया. तर ग्रेव्हीसाठी मसाला पहा, इथे मी एवढं खोबरं घेतलेलं आहे. तर हा मसाला आपण 1 किलो चिकनच्या ग्रेव्हीसाठी बनवतोय. तर एवढं खोबरं घेतलेलं आहे. 2 कांदे, खोबरं आणि कांदे मी मस्त तेलावर फ्राय करून घेतलेले आहेत. लसूण एक मोठी कांडी आणि आलंही मी तेलावर फ्राय केलेलं आहे आणि कोथिंबीर. तर एवढाच मसाला आपल्याला ग्रेव्हीसाठी पुरेसा आहे. तर आता आपण हा मिक्सरला फिरवून घेऊया. तर मसालाही वाटून झालेला आहे. तर हे पहा, पाणी न घालता आपण याला वाटून घ्यायचं. तर आता आपण चिकन ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झालेली आहे, तर कढईत एक पळी तेल घालूया. तर तेल आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं आणि तेल थोडंसं गरम झालं की याच्यात मध्यम आकाराचा एक कांदा मी बारीक चिरलेला तो घालायचा आणि फ्राय करायचा. कांदा थोडासा फ्राय झाला की आपण याच्यात खडे मसाले घालूया. खडे मसाल्यात पहा, इथे दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, चक्री फूल आणि मोठी जाडी वेलची आणि हिरवी वेलची या दोन्ही थोडेसे चेचून घ्यायच्या आणि 5 ते 6 काळी मिरी. तर हा मसाला याच्यात घालायचा आणि हाही कांद्यासोबत फ्राय होऊ द्यायचा. आता कांद्याला मस्त गोल्डन रंग यायला लागलेला आहे. तर याच्यात आपण हे मसाले घालूया. इथे छोटं पॅकेट मी चिकन मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट. तर लाल तिखट आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं आणि अर्धा चमचा असं गरम मसाला. तर एवढेच मसाले आपल्याला याच्यात सुके घालायचे, कारण धने पावडर आपण चिकनला लावलेली आहे म्हणून याच्यात नाही घालायचे. आणि हेही असं थोडंसं फ्राय करूया आणि याच्यात घालूया आपण केलेला मसाला.
आणि मसालाही मस्त याच्यात फ्राय करूया. जास्त वेळ आपल्याला फ्राय नाही होऊ द्यायचा, तर अगदी थोडासा मिक्स झाला की आपण याच्यात चिकन घालूया. आता मसाला मिक्स झालेला आहे, तर आपण याच्यात घालूया चिकन. आणि बारीक गॅस करायचा आणि चिकन याच्यात मिक्स करायचं. मीठ घातल्यामुळं चिकनला 3 ते 4 मिनिटातच असं पाणी सुटतं आणि असं सगळं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स केल्यानंतर आता 1 ते 2 मिनिट आपण याला मंद गॅसवर असं झाकून ठेवूया. याच्यात आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, तर अंगच्या पाण्यात आपल्याला चिकन ग्रेव्ही बनवायची, त्यामुळं मंद गॅसवरच आपण चिकन शिजवूया. चिकन शिजवायला जास्त वेळ नाही लागत, मंद गॅसवर शिजवलं तरी 10 ते 15 मिनिटात तयार होतं. तर 5 मिनिट झालेले आहेत झाकून ठेवून आणि मंदच गॅसवर चिकन आहे. तर पहा पूर्णतः ग्रेव्ही अशी ओलसर झालेली आहे आणि पहा चिकनला पाणी सुटायला लागलेलं आहे. तर असं खालीवर करायचं आणि याला आता 10 ते 15 मिनिट आपण असं 5-5 मिनिटांनं असं खालीवर करायचं फक्त. आपोआप चिकनला पाणी सुटतं आणि चिकन शिजल्या जातं आणि असं अंगच्या पाण्यात शिजलेलं चिकन खायला एक नंबर लागतं. तर आता आपण याला 10 मिनिटांनं शिजल्यानंतर पाहूया. तर हे पहा जवळजवळ 20 मिनिट झालेले आहेत आणि मोठे मोठे पीस असल्यामुळं 15 मिनिटात शिजले नाही. तर हे पहा मी गॅसही आता बंद केलेला आहे आणि चिकन ग्रेव्ही आपली अगदी मस्त अशी खाण्यासाठी तयार झाली आहे. हे पहा रंगही छान आलाय आणि रंगापेक्षा छान चव लागते. हे पहा चिकन ग्रेव्ही आपली आता खाण्यासाठी तयार आहे. आणि आजची चिकन ग्रेव्हीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.